तोंडात टाकताच विरघळणारा उपवासाचा हलवा आज आपण तयार करणार आहोत. एकदम ज्युसी आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. घरच्या साहित्यात आणि कमी साहित्यात बनणारी ही पारंपरिक रेसिपी आहे. हा हलवा इतका स्वादिष्ट आहे की तुम्ही एकदा बनवला तर नेहमी हा हलवा बनवतील, इतका स्वादिष्ट हा हलवा लागतो. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी अर्धा कप खोवलेला नारळ घेतलेला आहे आणि हा खोवलेला नारळ चांगला गच्च भरून घेतलेला आहे. यामध्येच 1 कप पाणी घातलेलं आहे. आता त्याला बारीक करून घ्यायचं आणि ह्या नारळाचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. तर इथे मी आता मिक्सरला हे वाटून घेतलेलं आहे आणि हे दूध जे आहे ते आपण गाळून घ्यायचं. घट्टसर असं दूध ह्याचं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे पहिल्यांदा मी हे वाटून घेतलेलं आहे. आता हा उरलेला चोथा आहे तो पुन्हा एकदा पाणी घालून वाटून घेणार आहे. आता हे दूध आपलं नारळाचं काढून झालेलं आहे. आता कुठलीही एक वाटी सेट करायची आहे. इथे मी अर्धा कपाचं माप घेतलेलं आहे. दूध आहे आपण मोजून घेऊया. 1 कप, 2 कप, 3 कप आणि 3.5 कप, म्हणजे 3.5 पट, म्हणजे वाटीने घेतलं तर 3.5 वाटी. आता इथे आपण घेणार आहोत वरईचं पीठ किंवा भगरचं पीठ किंवा ह्याला समा राईसचं पीठ असं पण म्हणतात. तर हे पीठ जे आहे ते बरोबर अर्धा कपच घेतलेलं आहे आणि हे चाळून घ्यायचं आहे. चांगलं चाळून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यात काही गुठळ्या असतील त्या निघून जातील. आता हे पूर्णपणे एकत्र करायचं. ह्याच्यातल्या गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्या आणि एक मऊसूत बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. तर बघा ह्याच्यातल्या गुठळ्या ज्या आहेत त्या मी सगळ्या मोडून काढलेल्या आहेत. आता यामध्ये त्याच कपाने अर्धा कप गूळ घ्यायचा आहे. हा गूळ चांगला किसून घ्यायचा, मात्र चिक्कीचा गूळ वापरू नका. आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ चांगला विरघळवून घ्यायचा आहे. गूळ इथे मी चांगला विरघळवून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. कुठल्याही गोड पदार्थामध्ये मीठ असेल तर त्याची चव वाढते. अर्धा चमचा वेलची आणि जायफळाची पूड घातलेली आहे मी. आणि हे सर्व एकत्र केल्यानंतर आता याला गॅसवर ठेवून सतत हलवत घट्ट होईपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. याला सोडून द्यायचं नाही, कारण हे लगेचच घट्ट होतं आणि खाली तळाला त्याच्या गुठळ्या बनू शकतात, त्यामुळे ह्याला सोडून द्यायचं नाही, सतत हलवत राहायचं. आता बघा 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत, हे आता घट्ट व्हायला लागलेलं आहे. गॅसची आच मंद ठेवायची आहे. मंद आचेवरच आपल्याला हे करायचं आहे, नाहीतर मग ह्याच्या गुठळ्या झाल्या तर त्या सोडवताना मुश्किल होईल. आता बघा हे अजून मस्त असं घट्ट होत चाललेलं आहे. अशा पद्धतीने हे चांगलं घट्ट करून घ्यायचं.
आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. तर 2 चमचे मी इथे तूप घातलेलं आहे. आता पुन्हा ह्याला सगळं व्यवस्थित मिक्स करायचं, सतत ह्याला हलवत राहायचं आहे. काठावरचं जे मिश्रण आहे ते सर्व काढत काढत आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं. थोडंसं घट्ट झालं की लगेचच पुन्हा 2 चमचे तूप मी यामध्ये घातलेलं आहे. आता जोपर्यंत ह्याचा चांगला असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे घोटाळत राहायचं आहे. आता पुन्हा मी ह्यामध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे. असं थोडं थोडं 5-5 मिनिटांनंतर आपल्याला ह्यामध्ये तूप घालायचं. आता बघा हे भरपूर असं घट्ट झालेलं आहे. आता इथे आपण हे चेक करून बघूया. ह्याचा गोळा झाला तर समजायचं आपलं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. पण इथे बघा हा गोळा तयार होत नाहीये, तर अजून आपल्याला 5-7 मिनिटं ह्याला चांगलं घट्ट करून घ्यावं लागेल. आता पुन्हा मी 5-7 मिनिटं ह्याला चांगलं घट्ट करून घेते. इथे मी 6 चमचे तुपाचा वापर केलेला आहे. आणि हे बघा आता व्यवस्थित हे घट्ट झालेलं आहे, तुम्हाला दिसतंय. हे असं थोडं थोडं पॅन सोडला पाहिजे मिश्रणाने की समजायचं आपलं हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित आता तयार झालेलं आहे. आता इथे एका प्लेटमध्ये मी थोडंसं तूप घातलेलं आहे. तूप चांगलं ब्रशने ह्याला चोळून घ्यायचं. तुम्ही प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये पण ह्याला चांगलं पसरवून घेऊ शकता. तर आता मिश्रण आपण ह्यामध्ये घालूया आणि ह्याला चांगलं पसरवून थापून घेऊया. संपूर्ण रेसिपी करता मला 20 मिनिटं लागलेली आहेत. मस्त असं पारंपरिक रेसिपी आहे. तर उपवासाचा हा हलवा एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खायला अतिशय स्वादिष्ट आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा मस्त पदार्थ आहे. अगदी नवीन रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आता ह्याला पसरवून घ्यायचं, चांगलं एकसमान करून घ्यायचं आणि व्यवस्थित ह्याला थंड करून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे आता वेळ कमी आहे, त्याच्यामुळे मी थोडा वेळ ह्याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि ह्याला थंड करून घेते. बघा मस्त असा हा हलवा तयार होणार आहे. तर मी फ्रीजमध्ये ह्याला एक 10-15 मिनिटं ठेवलं होतं. चांगलं थंड होऊ द्यायचं, नंतरच ह्याच्या वड्या तयार करायच्या आहेत आपल्याला. इथे मी चौकोनी आकारातच हे कट करून घेते आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये हवे आहे त्या शेपमध्ये तुम्ही ह्याला कट करून घेऊ शकता. आता हे मस्त आपण कट करून घेतलेलं आहे. कट करताना तुम्हाला दिसत असेल की मस्त ह्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. अतिशय स्वादिष्ट असा हा भगरचा हलवा किंवा वरईचा हलवा तयार होतो. ह्या अगोदर मी तांदळाचा हलवा पण तयार केला आहे याच पद्धतीने. रेसिपी पाहिली नसेल तर नक्की पहा. आणि इथे बघा मस्त असा हा हलवा तयार होतो. छान ह्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. ताटाला बिलकुल चिकटलेला नाही आहेत आणि बघा हे किती ज्युसी तयार झालेलं आहे आणि तितकंच हे लवचिक तयार झालेलं आहे. एकदम सॉफ्ट असा हा हलवा तयार होतो. आतमध्ये बघा ह्याला थोडीशी अशी छिद्र पडलेली आहेत, त्यामुळे तूप आणि गूळ ह्याने मस्त असं शोषून घेतलेला आहे. बनवायला अतिशय सोपा आहे, त्यामुळे कमी साहित्यात तयार होणारी रेसिपी आहे. एकदा जरूर ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.